राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अन्न नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ यांच्यावर टीका केल्यानंतर आता मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंवर टीका केली आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंवर आमचा विश्वास राहिला नाही असं त्यांनी म्हटलंय. दसरा मेळाव्यात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी शिवरायांची शपथ घेऊन मराठा आरक्षणासाठी आपण कटिबद्ध असल्याचं म्हटलं होतं. अजूनही यावर निर्णय झाला नाही. यावर आता मनोज जरांगे पाटील यांनी त्यांच्यावर विश्वास राहिला नाही असं म्हटलंय. तसंच आता आपण कुणाचंही ऐकणार नसून वीस जानेवारीला आंदोलन करणारच अशी ठाम भूमिका त्यांनी घेतली आहे. सध्या देशभरातच नव्हे तर जगभरात चर्चेचा विषय बनलाय तो अयोध्येत उभारण्यात येत असलेल्या भव्य श्रीराम मंदिरात प्रभू श्रीरामाच्या मूर्तीच्या प्राणप्रतिष्ठापना सोहळ्याची. येत्या बावीस जानेवारीला हा भव्य सोहळा संपन्न होणार आहे. याची जय्यत तयारी सुरू आहे. अजून या मंदिराच्या पहिल्या मजल्यापर्यंतचं बांधकाम पूर्ण झालंय, त्यावरील मजल्यांचं बांधकाम अजून सुरू व्हायचंय. अशा या भव्य दिव्य मंदिराच्या उभारणीचं नेतृत्व maharashtra राज्य करतंय. या मंदिर बांधकामासंबंधी विविध भागांचंही नेतृत्व महाराष्ट्रातील बरेच तज्ज्ञ करतायत. श्रीराम मंदिराच्या उभारणीसाठी प्रमुख एकूण दहा अभियंत्यांपैकी आठ अभियंते महाराष्ट्रातील आहेत. ही बाब खरोखरच अभिमानास्पद आहे. अयोध्येत राम मंदिर झाले ही आनंदाची बाब आहे. या मंदिराच्या उभारणीत साऱ्यांचं योगदान आहे. या मंदिराच्या लोकार्पण सोहळ्याचं निमंत्रण अजूनपर्यंत आलेलं नाही, पण मी जाणार देखील नाही अशी स्पष्टोक्ती राष्ट्रवादी काँग्रेस अध्यक्ष शरद पवार यांनी दिली आहे. श्रद्धेच्या ठिकाणी जाण्यासाठी कुणाच्या निमंत्रणाची गरज नसते अशी पुष्टीही त्यांनी सोडली. अयोध्येतील राम मंदिर लोकार्पण सोहळ्याला आता काहीच दिवस उरलेत. मात्र राम मंदिराच्या मुद्द्यावरून राज्यात आणि देशात सत्ताधारी आणि विरोधक आमने सामने आलेत. राम मंदिराच्या उद्घाटन सोहळ्याला कोणताही काँग्रेसचा नेता जाणार नाही याचे संकेत देखील त्यांनी दिलेत. भाजपने श्रीरामाचा ठेका घेतला का? प्रभू राम आमचेही श्रद्धास्थान आहेत, आम्हाला वाटेल तेव्हा आम्ही दर्शनाला जाऊ, हे निमंत्रण देणारे कोण होतात अशी भूमिका नाना पटोले यांनी मांडली आहे. संदीपान भुमरे हे या मतदारसंघातले आहेत का? त्यामुळे त्यांनी कितीही दंड थोपटले तरी त्यांचा या मतदारसंघाशी काहीही संबंध येणार नाही. मुळात मागील तीस चाळीस वर्षापासून संदीपान भुमरे यांची एकच व्याख्या आहे की सगळं आपल्यालाच मिळावं, आपल्या भावाला मिळावं आणि मुलालाही मिळावं, असा जोरदार हल्लाबोल विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी भुमरेवर केला आहे. छत्रपती संभाजीनगर लोकसभा मतदारसंघात आगामी होणाऱ्या निवडणुकीवरून चर्चेची रणधुमाळी सुरू असताना इच्छुक असणाऱ्या नेत्यांमध्ये आरोप प्रत्यारोपांच्या फैरी सध्या सुरू आहेत. दरम्यान पालकमंत्री संदीपान भुमरे यांच्या टीकेला विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी स्पष्ट उत्तर दिलं आहे.